लिंगीवरे तालुका आटपाडी, सांगली जिल्ह्यातील शिवदत्त धाम येथे गुरुवर्य संजय खटके महाराज यांच्या उपस्थितीत दत्त जयंती सोहळा आणि नव्या सभामंडपाच्या भूमिपूजनाचा भव्य कार्यक्रम पार पडला. परिसरातील शेकडो भक्तांनी उपस्थित राहून उत्सवाला मंगल वातावरण लाभवले. अध्यात्मासोबतच सामाजिक उपक्रमात सक्रिय असलेले शिवदत्त धाम हे येत्या काळात तीर्थक्षेत्र गाणगापूरप्रमाणेच भक्तांच्या ओढ्याने अधिक नावारूपाला येत असल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे.
संकष्टी पावावे निर्वाणे रक्षावे गुरुवर वंदना जय देव जय.
या ठिकाणी भक्ताची रीघ लागलेली आपल्याला दिसत आहे आणि अ, संजय खटके महाराज, आज दत्त जयंतीनिमित्त आपण जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, तर या निमित्तानं आपल्या काय भावना आहेत?
आज खूप छान दिवस आहे. आज दत्त जयंती सोहळा खूप आनंदात पार पडत आहे आणि आजचा जो योग आहे तो दुहेरी योग आहे. जसं की आज दत्त जयंती गुरुवारच्या दिवशी आलेली आहे आणि दत्ताचा प्रिय वार ही अ, गुरुवाराचा आहे, त्यामुळं दोन्ही लाभ आज आहेत. त्यामुळं सर्व भक्तांनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती आहे सर्व भक्तांना.
तर त्यांना आपण काय संदेश द्याल?
एवढा संदेश दिल की आजच्या दिवशी सर्वांनी गुरुचरित्राचं पारायण करावं, त्याचं पालन करावं आणि दत्त महाराजांकडे ज्ञान मागावं आणि त्या ज्ञान मिळाल्यानंतर त्या ज्ञानाचं आकलन व्हावं हेही त्यांनी अ, त्याची अ, पूर्तता करावी.
दत्त जयंतीच्या निमित्तानं आपण अ, दत्त अ, दत्त महाराज यांचं महत्व काय आपण एका शब्दात सांगाल, एका ओळीमध्ये?
दत्त महाराजांचं खूप काही महत्त्व आहे. जी पीडित ग्रहदोष, पितृदोष, वास्तुदोष असं निवारण दत्त महाराजांच्या कृपेने होत असते. त्याची खरोखरच श्रद्धा आहे दत्तावरती, त्याच्या घरावरती कधीही संकट येत नाही आणि त्या घरामध्ये प्रसन्नता, चैतन्य निर्माण होत असते दत्त महाराजांची सेवा केल्यानंतर.
अ, आज आपण जे आपलं अ, भूमिपूजन केलेलं आहे सभामंडपाचं, अ, हे कशा प्रकारचं भूमी अ, सभामंडप असणार आहे, काय सांगाल आपण?
सभामंडप हे असं भव्यदिव्य असेल आणि सर्वांना आकर्षक असं असेल.
आपल्या लिंगीवरे शिवद शिवदत्त धाममध्ये दिवसेंदिवस गर्दी वाढताना दिसत आहे. अ, आपले भक्तमंडळी या ठिकाणी भरपूर अ, गर्दी करतात आणि या ठिकाणी आपणाला जो जागेचा अभाव आहे त्यामुळेच आपण अ, या ठिकाणी सभामंडप बांधण्याचं नि- नियोजन भक्तांनी सर्वांनी मिळून केलेलं आहे. तर आपण अ, काय आव्हान कराल या, या ठिकाणी आपण भक्त मंडळींना सर्व?
सर्व भक्तांना एवढंच मी म- असं आश्वासन म्हणजे देईल की सर्वांनी मिळून हा सर्व सोहळा संपन्न करायचा आहे.
या ठिकाणी आपल्या इथे आपल्या दर्शनासाठी साठी असेल, वेगवेगळ्या समस्या घेऊन या ठिकाणी लोक आपल्याकडे येत असतात आणि ही गर्दी प्रचंड वाढायला लागलेली आहे. भविष्यामध्ये लिंगीवरे हे एक तीर्थक्षेत्र म्हणून पुढे येईल काय, काय वाटतं आपल्याला?
लिंगीवरे गाव हे महाराष्ट्रात नाही देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचेल, कारण मिनी गाणगापूर असं या लिंगिवऱ्याचं नाव भविष्यामध्ये होऊन जाईल. महाराष्ट्रातून लोक गा कर्नाटकमध्ये जातात गाणगापूरला, परंतु पुढील काळामध्ये महाराष्ट्रातील लोकांना गाणगापूरला जायची आवश्यकता भासणार नाही, कारण जे गाणगापूरमध्ये जे झालेलं आहे जे नरसिंह सरस्वतीने जे चमत्कार केले, जे पीडित, कुष्ठरोगी, महारोगी नीट केले, अशाच पद्धतीचं कार्य ही या लिंगीवरे गावामध्ये होत आहे. दत्त महाराजांचा निवास या लिंगीवरे गावामध्ये झालेला आहे आणि इथं जे काय कार्य केलं जातं हे सर्व निशुल्क पद्धतीने केलं जातं. कोणत्याही प्रकारचा विधी केला जात नाही, कोणत्याही प्रकारची फी आकारली जात नाही. फक्त भगवंतावर असणारी नितांत श्रद्धा आणि आत्मविश्वास या जोरावरती सर्व काही क्रिया केल्या जात आहेत. अंधश्रद्धेला इथं थारा दिला जात नाही.
News twenty four India मराठीसोबत संतोष रणदिवे, लिंगिवरे.
पाया पडा.